हॅलो.
वसंत मोरे साहेब.
हा बोलतो.
मातोश्रीवर बोलतो, उद्धव साहेबांना बोलायचं. देतो.
हा हा.
हॅलो.
हा साहेब, वसंत मोरे बोलतो. जय maharashtra.
जय maharashtra वसंत.
जय maharashtra. हा.
काय चांगलं केलं, जोरात केलं.
हो साहेब, हो साहेब, दोघं तिघच होतो, पण म्हटलं आता बाकीचं कुणी येऊन.
हां, नाही पण हे काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब, म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं त्या ST मध्ये.
मग
4 शिवशाहीचे ST बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या ST मध्ये लॉजिंग केलं हो. आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोर जातात.
ना म्हणून जे काय लढतोय ना आपण, मी सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब.
माझा आपली जीव जळतोय हे सगळं बघून, maharashtra कुठे चाललंय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना. नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना.
जाऊ दे. नाही पण चांगलं केलं तुम्ही.
येस, हो साहेब, हो साहेब, thank you.
हां, सगळ्यांना धन्यवाद द्या आणि असेच जागते राहा.
हा साहेब. हो साहेब. साहेब साहेब, जय maharashtra, जय maharashtra.
हां, जय maharashtra.
धन्यवाद साहेब, तुमचा फोन आला खूप.